नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. जोरदार विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला आपण बघणार आहोत किनारपट्टीला. किनारपट्टीला सुरुवातीला आपण बघूया सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा सर्वत्र जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. राजापूर या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन सर्वत्र जोरदार पाऊस. वाडापेठ, पुरंगड, लांजा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तसंच रत्नागिरी जिल्ह्याकडे जर बघितलं तर रत्नागिरी जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान जोर जास्तच वाढत आहे. दुपारनंतर देखील मुसळधार पावसाची शक्यता. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोयना पाटणकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड या सर्व काही परिसरामध्ये आज दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढलेला आहे. दिवेआगर, गोरेगाव जोरदार पाऊस. रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा मुसळधार पाऊस. काशीद, रोहा, नागोठाणा, रेवदंडा तसंच सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवानी मुसळधार पाऊस. आंबेवानी, कोलवण हा जो काही परिसर आहे अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसं अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली मुसळधार पाऊस शक्यता आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. जबरदस्त जोर वाढतो आहे. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ जोरदार पाऊस. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा मुसळधार पाऊस शक्यता आहे आज दुपारनंतर. तर खिरचनवाडा, उमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडावली सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच उंबरपाडा, वसई विरार, सफाली, गोदमल या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. जबरदस्त पावसाचा जोर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये वाढत आहे. सफाली, गोदमल, पालघर, मानोर, बोईसर, वनगाव, कासाकुड जोरदार पावसासोबत तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्याकडे सॉरी नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता नाशिक जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर जर बघितलं तर बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वणी, जोपूल हा जो काही परिसर आहे, दोधांबे, चांदवड, सटाणा, देवळा, कळवण सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. तसंच नाशिक हा जो परिसर आहे, नाशिक, निफाड, सिन्नर जोरदार पाऊस. सिन्नरकडे मात्र जोर वाढलेला आहे. सिन्नर आणि आसपासच्या काही परिसरामध्ये सिन्नर, देवळाली, वाडीवरथे, मुंडेगाव, इगतपुरी, त्र्यंबक मुसळधार पाऊस. डुबेर तसंच समशेरपूर, सिन्नर, वावी, मिरगाव, जवळखे, शिर्डी, केलवड हा जो काही लगतचा परिसर आहे अतिमुसळधार पाऊस. तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. मालेगाव, मनमाडकडे हलक्या मध्यम स्वरूपाचा, येवलाकडे मुसळधार पाऊस. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेरच्या बऱ्याच भागामध्ये अतिमुसळधार पाऊस. तुरळक ठिकाणी अतिवृष्टी देखील दुपारनंतरच्या सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी जोरदार पाऊस. अहिल्यादेवीनगर तसंच काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस.
पुणे जिल्ह्याच्या या भागामध्ये जोर वाढलेला आहे. पुनावाली, आळंदी, वाघोली, लोणी काळभोर, धायरी, सुसगाव, शिवापूर, सोनापूर सर्वत्र जोरदार पाऊस. जुन्नर मंचरकडे मध्यम स्वरूपाचा. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. आणि सातारामध्ये मेधा हा जो काही परिसर मेधा, वसरपूर, सौराट, शिशिंगवाडी जोरदार पावसाची शक्यता आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, देवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदेड, फलटण, बारामती, लाटे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदल जोरदार पाऊस. आणि सोलापूरकडे इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम स्वरूपाचा. सांगोले, पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. जत, संख मध्यम स्वरूपाचा. सांगलीमध्ये सांगली, कुरुंदवाड, कुडाचटणी तसंच तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. कोल्हापूरकडे जर बघितलं कोल्हापूर, ज्योतिबाहिल, कोडोली, किनी, आष्टा मध्यम स्वरूपाचा. तसेच इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकड, मलकापूर, परोळा, संगुळ मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस. गगनबावडा, राधानगरी, बिद्री सर्वत्र मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे जर धरण क्षेत्राकडे जर बघितलं, धरण क्षेत्राकडे दुपारनंतर जोर वाढत आहे. या ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान जबरदस्त जोर वाढतोय. धरण क्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दैगावणे, भक्तापूर, गंगापूर आणि वैजापूरच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच दौलताबाद हा जो काही परिसर आहे, एलोर, गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, फुलंब्री, रामगाव, पिशोर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. जालना जिल्ह्याकडे बघितलं उत्तर भागाकडे तर जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, वडीउदर, रामसगाव, शेवता जोरदार पाऊस शक्यता आहे. तसंच बीड, गेवराई, माजलगाव मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. बीड, खोकरमोह, बीड, वडवणी तसंच धारूर, केजे, चौसाळा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. जबरदस्त जोर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये वाढत आहे. तर मित्रांनो, धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेड, मुम जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच हा जो काही परिसर येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बिलिम, तुळजापूर सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी तुळजापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. लातूरमध्ये जर बघितलं लातूर, श्रवणपाल, औसा, निलंगा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अहमदपूर, बाळापूर जबरदस्त जोरदार पाऊस. परभणीमध्ये आज दुपारनंतरचे जर वातावरण बघितले परभणीच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. परभणीमध्ये पावसाचा जोर वाढत आहे. रात्रीच्या दरम्यान परभणी जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी झरी, बोरी, जंतूर, सेलू, पाथरी, बसमत, पूर्णा हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र जोरदार पाऊस. सोनपेठ, गंगाखेड, पालम सर्वत्र मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. पूर्णा, बसमत, नांदेड, वाळा जोरदार पाऊस. भोकर, पेटुंबरी, लोहा बुजुर्ग, कवठाणसी सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पाऊस. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचे पाऊस शक्यता आहे. हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. तसेच या ठिकाणी औंढा नागनाथकडे विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान. आणि विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर नागपूर जिल्ह्याकडे दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे.
नागपूर, कामपट्टी, वाघोली, परचुनी, सावनेर, उमरी, बडेगाव, बिछवा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे या ठिकाणी. आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पाचगावकडे मध्यम स्वरूपाचा राहील. तसेच या ठिकाणी बघितलं असता भंडारा जिल्ह्याकडे भंडारा तसं वाटी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बारशा, सोली, कांधारी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. रेठार हा जो काही परिसर आहे भंडारा जिल्ह्याचा दक्षिण परिसर, तर या ठिकाणी उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगा, वडेल सर्वत्र मध्यम स्वरूपाच्याच पावसाची शक्यता आहे. गोंदियाच्या देखील बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता. गोंदिया, लांजी, तिरोरा, वारसवनी, बालाघाट मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. गोंदियाकडे सायंकाळच्या दरम्यान देखील मध्यम सरींची शक्यता आहे. तर गडचिरोलीकडे बघितलं मार्कासाकडे जोर थोडा कमी आहे. राजोळी, देसाईगंज, आरमोरी मध्यम सरी. तसेच या ठिकाणी आसपासच्या परिसरामध्ये बघितलं असता शिंदेवाही, चामोर्शी, गडचिरोली, मूल चामोर्शी, मूलचार, एटापल्ली, अहेरी, भामरागड सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता. राजुरा, चंद्रपूर, भद्रावती मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. पंढरकवडा, कॅप, रोही, दिग्रज, दारव्हा, नेर, यवतमाळ सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस, जोर थोडा कमी आहे यवतमाळकडे आणि आसपासच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. आणि यवतमाळमध्ये पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान जोर वाढत आहे, जोरदार पाऊस देखील काही ठिकाणी. तर मित्रांनो वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं वर्धा, सेलू, तुळजापूर, केलजड हा जो काही परिसर आहे, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मध्यम स्वरूपाचा. अमरावतीकडे जर बघितलं अमरावती, मोजरी हा जो काही परिसर आहे, नांदगाव, आसेगाव, अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी, मोर्शी, वरुड, नरखेड मध्यम सरींची शक्यता आहे. अकोलाकडे मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मध्यम स्वरूपाचा. अकोट तेल्हाराकडे जोर कमी आहे, पातूरकडे जोर वाढलेला आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये जर बघितलं वाशिम जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा मध्यम स्वरूपाचा, रिठाड, रिसोड हलक्या मध्यम सरी. बुलढाणामध्ये देऊळगाव राजाकडे मध्यम सरींची शक्यता आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. मात्र बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जबरदस्त अतिमुसळधार पाऊस. मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद हा जो काही परिसर आहे, जामनेर या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. खानदेशामध्ये देखील जळगाव, भुसावळ, एरंडोल, धरणगाव, पारोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड अतिमुसळधार पाऊस. आणि धुळे जिल्ह्याकडे धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा जोरदार पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी नवापूर विसरवाडीकडे मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतात दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.